सोलापूर भाजपमध्ये सुरू असलेल्या इन्कमिंगमुळे भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. आज बाळे येथील भाजपच्या कार्यकर्त्यांनी शहराध्यक्ष Rohini Tadwalkar यांना निवेदन देत आपली नाराजी व्यक्त केली. यावेळी पत्रकारांनी दिलीप माने यांच्या प्रवेशाविषयी कार्यकर्त्याला प्रश्न विचारला असता कार्यकर्ता गडबडला. नंतर त्यानं स्वतःला सावरत त्या प्रश्नाला उत्तर दिलं. बघा काय म्हणाले कार्यकर्ता.
काही दिवसांपूर्वी दिलीप मानेंना प्रवेश द्यायची चर्चा सुरू झाली.
ते मला ते आमच्या वार्डापुरतं बोलतो, आम्हाला बाकीचं वरचे लोक आम्ही बोलू शकत नाही.
सुभाष, ऐका ना, ऐका ना, प्रश्न ऐका ना, ऐका ना हो, अहो प्रश्न तर ऐका पहिला, अहो प्रश्न तरी ऐका ना, अहो प्रश्न ऐका,
नाही नाही, आम्ही सरळ सांगतो ना, आमच्या वार्डापुरतं आम्ही समज सांगालो, आम्ही शहराचं राजकारण एवढं मोठे नाही.
अहो अरे थांब ना, थांब, ऐका ना, ऐका ना.
हो, आम्ही कार्यकर्ता खचला, भीती दाखवायला, आमचं तिकीट फिक्स झालंय, पण फडणवीस साहेब दिलंय, भीती दाखवायला त्यांनी. मग आम्ही सगळ्यांनी विचार करून आम्ही आज आलो.
सुभाष देशमुखांना विचारात न घेता तिथले दक्षिण मधले प्रवेश झाले, उत्तर मधले उत्तर मधले प्रवेश मालकांना विचारता होतात का?
नाही ते आम्ही शहर लेवल काय बोलू शकत नाही. आम्ही वार्डातले छोटे कार्यकर्ते प्रभाग क्रमांक पाच मध्ये आम्हाला विश्वास प्रवेश देताना विश्वास घेतल्यामुळेच आम्ही सांगायला आलो त्यांना.
तुम्हाला विश्वासात घेत घेत नाही का कोण? पालकमंत्री असू दे किंवा शहर शहर अध्यक्ष असू दे किंवा पालकमंत्री असू दे किंवा तिथले आमदार असू दे, तुम्हाला विश्वास.
पालकमंत्री आम्ही अजून भेटलो पण नाही, पालकमंत्री आम्हाला भेटले पण नाही, कधी चौकशी करायला नाही, कार्यकर्ता कोण आहे काय आहे, डायरेक्ट प्रवेश दिला गेला त्या लोकांना.
मालकांशी काय बोलण्यात आलं का या संदर्भात?
आमचा प्रभाग पाच मधला विषय आहे, पाच मध्ये आम्ही काम करतो, आमच्या रान्ना झालं आम्ही शहर अध्यक्षाला भेटायला आलो.
आता तुम्ही काय निर्णय घेणार?
काय निर्णय नाही, आम्ही पार्टीचं कामच करणार आहे. फक्त ज्या लोकांना प्रवेश दिला त्यांची शहानिशा करावी, त्यांचं त्यांचं गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासावी आणि त्यांना पक्षातून बाहेर काढावं असं आमची विनंती.
पालकमंत्री स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता प्रवेश करतात असं म्हणायचं का शहरामध्ये?
आमच्या प्रभाग पाच मध्ये पालकमंत्र्यांनी आम्हाला किंवा विश्वासात न घेता त्यांची आम्हाला कार्यकर्ता म्हणून विश्वासात न घेता त्यांना प्रवेश दिला तर आमचा विरोध आहे.
शहर अध्यक्ष आता काय म्हणले की सहा महिन्यात मी
शहर अध्यक्ष म्हणले तुमच्या
प्रश्न घेऊ द्या.
शहर अध्यक्षांनी म्हणले तुम्ही सहा महिने झाल्यापासून आमच्याकडे आला नाही का? हो खरं आहे, कारण कार्यकर्ता खचला आहे, गेले सहा महिन्यापासून प्रवेश चालू आहे, जोपर्यंत प्रवेश मिळत नाही तर आम्ही अगोदर कसं बोलायचं? जेव्हा ह्या लोकांना प्रवेश दिला तेव्हा आम्ही सगळे कार्यकर्ते एकत्र शहर अध्यक्ष भेटायला तर शहर अध्यक्षांनी सांगितले तुमच्या भावना मला कळलेत, मी बी तुमच्या सगळे समदुःखी आहे, माझ्यावर बी अन्याय झाला महापौर असताना म्हटले आपण मिळून जाऊ चव्हाण साहेबाकडे म्हटले.
शहराध्यक्षांनी एक तुम्हाला प्रश्न विचारला की ज्यावेळेस माझ्या आम्ही ज्यांच्या विरोधात आयुष्यभर लढलो त्या शोभा बनशेट्टी ज्या आहेत त्या महापौर झाल्या, त्यावेळेस मग कार्यकर्ते कुठे गेले होते? त्याला आपलं काय उत्तर असणार आहे?
तेव्हा आम्ही कार्यकर्ते छोटे होतो, आम्ही मतदानचा अधिकार होतो, त्या ज्या गोष्टी त्या आम्हाला झालेल्या आम्हाला काय माहीत नाही. आम्ही प्रभाग क्रमांक पाचचे कार्यकर्ते आहोत, प्रभाग क्रमांक पाच मध्ये चुकीचा निर्णय झाला त्या संदर्भात आम्ही आलो.
आता तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, त्यांना प्रवेश कायम तसंच राहिला, तर तुम्ही काय निर्णय घेणार?
आम्ही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पार्टीचं कार्य करणार, नक्कीच आम्हाला न्याय मिळेल अशी आम्ही अपेक्षा ठेवतो.
ओके.